Order, order, order. आरोपी सौ सीता रमेश राठोड यांनी श्री रमेश राठोड म्हणजेच आपल्या पतीचा व त्यांच्या चार सहकारी सोबत्याचा कोयत्याने अत्यंत निर्घृण खून केल्याच्या आरोपाबद्दल IPC कलम 120 बी व IPC कलम 302 नुसार फाशीची सजा देण्यात येत आहे. The court is adjourned.
छकुला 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 दुःख सोसूनी वाट सुखाची पाहतो मी माझ्या या नयनी, दुःख सोसूनी वाट सुखाची पाहतो आज माझ्या या नयनी, देशी सुख तुम्हाला माझ्या जीवाला तू माझा छकुला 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 छकुला.
मालकीनबाई,
काशी, काशी तू आलास?
आदेश करावा मालकीनबाई, मला तुम्ही कशाला बोलावलं इथे?
काशी, काशी तू इथे पुन्हा कधी येणार नाही असं मी तुझ्याकडून वचन घेतलं होतं, पण आज ते वचन मी तोडलं. मला क्षमा कर काशी, मला क्षमा कर काशी. काशी तुला माहित असेलच की काही दिवसात मला फाशी होणार आहे आणि तुझ्याशिवाय या जगात माझं कोणीच नाही काशी. म्हणूनच मी तुला इथे बोलावून घेतलंय काशी, बोलावून घेतलंय.
मालकीनबाई, फक्त एकदाच मला म्हणा की मला या तुरुंगातून मुक्त कर म्हणून. माझा प्राण गेला तरी बेहत्तर, पण तुम्हाला या तुरुंगातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही मी.
काशी, काशी तुम्हाला या तुरुंगातून मुक्त करशील, काशी तुम्हाला या तुरुंगातून मुक्त, पण माझ्या नशिबात जे लिहिलेलं ना काशी, ते तू बदलू शकत नाही. आणि हो काशी, मी जे काही केलंय ना त्याची शिक्षा मला मिळायलाच हवी, मिळायलाच हवी काशी, मिळायलाच हवी.
नाही मालकीनबाई, नाही. तुम्ही जे काही केलं ते या समाजातील एक घटक म्हणून, बायको म्हणून नाही. कदाचित बायको म्हणून तुमच्या हातून तुमच्या नवऱ्याचा खून झाला नसता, पण एक गोष्ट सांगतो मालकीनबाई, तो जर खून तुमच्या हातून नसता झाला ना, तर माझ्या हातून नक्कीच झाला असता.
नाही काशी, असं बोलू नको रे, असं बोलू नको. तुझे तर खूप उपकार आहेत रे माझ्यावर, खूप उपकार आहेत, पण त्या उपकाराची जाणीव माझ्या नवऱ्याला नव्हती. काशी, तुझे उपकार मी आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही रे, कारण तू माझ्या या छकुल्याला तू मरणाच्या दारातून वाचवला, हे मी कसं विसरू शकते काशी, कसं विसरू शकते? कधीच विसरू शकत नाही रे. पण तुझ्याच चिमुकल्या मुलीवरती माझ्या नवऱ्याने आणि त्यांच्या मित्रांनी टाकलेली वाईट नजर, केलेलं वाईट कृत्य, आणि म्हणूनच काशी, म्हणूनच मी माझ्या नवऱ्याचा आणि त्यांच्या मित्रांचा सपासप सपासप कोयत्याने वार करून खून केलाय, खून.
मालकीनबाई, मग तुम्ही हे सगळं कोर्टात का सांगितलं नाही? मालकीनबाई, का सांगितलं नाही?
सांगून काय फायदा काशी, सांगून काय फायदा? मला उत्तर तेच मिळालं असतं की नियम आणि कायदा तुम्हाला हातात घेण्याचा काहीच अधिकार नाही. पण काशी, काशी मी जे काही केलंय ना ते पाप नसून पुण्य आहे, पुण्य. पण मी ज्यांचा खून केलाय तो माझा नवरा होता, या नात्याने मी पाप केलंय, पाप. आणि त्या पापाच्या शिक्षेची निवड मी स्वतः केली आहे काशी, स्वतः केली आहे.
पण मालकीनबाई, यात या छकुल्याचं काय मला सांगा, यात या छकुल्याचा काय दोष आहे मालकीनबाई, काय दोष आहे हो?
काशी, काशी, या जगात माणसाचं नशीब स्वतः घेऊन चालायचं असतं. याच्या नशिबात जर दुःख भोगायचं लिहिलं असेल ना काशी, तर ते याला भोगावेच लागणार आहे, भोगावेच लागणार.
मालकीनबाई, मालकीनबाई, अहो एवढ्या कठोर कशा झालात तुम्ही? अहो काळजाचा तुकडा आहे तुमच्या काळजाचा तुकडा.
म्हणूनच तर माझा जीव तीळ तीळ तुटतोय काशी, तीळ तीळ तुटतोय. काशी, काशी, तू माझं एक काम करशील?
बोला मालकीनबाई बोला, तुम्ही जे म्हणाल ते मी करेन.
काशी, काशी, तू माझ्या या छकुल्याचा सांभाळ करशील?
नाही मालकीनबाई, एवढी मोठी जबाबदारी माझ्यावरती देऊ नका. आधीच माझ्यावरती दोन मुलींची जबाबदारी आहे, त्यांचा सांभाळ मी व्यवस्थित करू शकत नाही, तेव्हा या छकुल्याचा सांभाळ कसा करणार मालकीनबाई?
काशी, काशी, तू मला माझ्या भावासारखा आहे रे, माझा भाऊ आहे काशी, तू माझा भाऊ आहे काशी. तुझ्याशिवाय या जगात माझा कोणीच नाही, कोणीच नाही काशी. आणि मग अशा वेळेस मी मदतीची आशा कुणाकडून करायची सांग काशी, कुणाकडून करायची? म्हणूनच ही तुझी बहीण तुझ्या समोर पदर पसरून भीक मागते काशी, भीक मागते काशी.
बाई, काय असं काय करता?
काशी, खरंच रे सांग, मी मदतीची आशा कुणाकडून करू रे? एक होता ज्याच्यावर विश्वास होता, रघुवीर, पण तोही दगाबाज निघाला, दगाबाज. त्यालाही मी घरचा सदस्य समजत होती, सदस्य. मी माझ्या नवऱ्याला मारलं आणि मी या तुरुंगात. याच गोष्टीचा फायदा घेऊन त्यांनी संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर केली आणि आजपर्यंत माझ्या घरचा एक नोकर संपूर्ण प्रॉपर्टीचा मालक बनलाय, मालक. मग सांग काशी, अशा वेळेस ही तुझी बहीण मदतीची आशा कुणाकडून करणार आहे? सांग कुणाकडून? म्हणूनच काशी, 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 तू माझ्या या छकुल्याचा सांभाळ करशील ना काशी? काशी, माझ्या या छकुल्याला तू असा माणूस बनव, असा माणूस बनव की तो या समाजात श्रीमंताचा पोर म्हणून नाही तर गरीबाचा लेकरू म्हणून मानानं आणि सन्मानानं जगेल, इज्जतीने जगेल, असा माणूस बनव तू याला. बोल काशी, काशी, तू माझ्या या छकुल्याचं सांभाळ करशील ना काशी? बोल काशी, तू माझ्या या छकुल्याचं सांभाळ करशील ना काशी? बोल ना काशी.
होय मालकीन, होय.
माझ्या
अरे करेल मी या चकुलाचा सांभाळ. माझ्या माझ्या पोटच्या गोळ्याप्रमाणे त्याला मी जपेल. पण मालकीन बाई, उद्या या छकुल्याने मला विचारलं की माझी आई कोण आहे, काय आहे, काय करते, तर मी त्याला काय सांगणार मालकीन बाई? सांगा ना तुम्ही.
काशी, काशी, तू याला कधीच कळू देऊ नको की तू याचा बाप नाही म्हणून. काशी, तू माझ्या या छकुल्याला एवढी माया दे, एवढी माया दे की याला माझ्या ममतेची आठवण यायलाच नको रे. याला तुझी सवय लागू दे काशी, तुझी सवय लागू दे. आजपासून काशी तूच याची आई आणि तूच याचा बाप. करशील ना माझ्या छकुल्याचं सांभाळ?
होय मालकीन.
चला, भेटण्याची वेळ संपली आहे.
बोल का?
काळजाचा तुकडा या हृदयातील जीवच तू.
काळजाचा तुकडा तू, या हृदयातील जीवच तू. जगू कशी मी तुझ्या विना, तुझ्या विना जीवन सुना. होशी आधार या जीवाचा छकुला, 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 छकुला.